मित्र हो, आज आपल्या चॅनलवरील व्हिडिओमध्ये शरीर मनाचे आरोग्य आणि विज्ञान याविषयी अतिशय धक्कादायक बातमी या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत. एका मोठ्या तालुक्याच्या गावी एक मोठं महाविद्यालय होतं. शेकडो विद्यार्थी तिथं शिकत असायचे. त्यात ग्रामीण भागातले विद्यार्थी अनेक होते. अशा ग्रामीण विद्यार्थ्यापैकी एक विद्यार्थी बरेच दिवस गैरहजर राहिला होता. त्यांच्या मित्राने चौकशी केली तेव्हा त्यांना कळले की या विद्यार्थ्याला भूतबाधा झाली आहे आणि म्हणूनच त्याचे पालक एका मांत्रिकाकडे गेलेले आहेत आणि लवकरच हे भूत काढण्याचा प्रयोग होणार आहे. ही बातमी सगळ्या महाविद्यालयात पसरली आणि भूत काढण्याचा प्रयोग पाहण्यासाठी अनेक विद्यार्थी, अनेक प्राध्यापक आणि प्राचार्य त्या गावी गेले. तेथे त्या झपाटलेल्या मुलाला बांधून ठेवले होते. धूप दीप इत्यादी लावले होते. मांत्रिक काहीतरी पुटपुटत होता. शेवटी त्या मांत्रिकाने, तू कोण आहेस बोल, तू जात का नाहीस, जातोस की नाही तुला मार देऊ, असे म्हणून त्या विद्यार्थ्याला खरोखरीच मारहाण सुरू केली होती. मुलगा नको नको म्हणत होता आणि मांत्रिक निघून जा निघून जा असे म्हणत होता. बराच वेळ हा भयानक प्रकार चालू होता. शेवटी मार खाऊन खाऊन त्या मुलाची शुद्ध हरपली. तो बोलेनासा झाला. तेव्हा मांत्रिक निघून गेला. लोकांनी मुलाला सोडवले तेव्हा सगळ्यांना दिसून आले की मुलाला विषमाचा ताप आलेला होता. दवाखान्यात जाऊन औषध घेतले असते तर मुलगा सहज बरा झाला असता, परंतु चुकीच्या समजुतीमुळे मुलाचा जीव गेला. अशा प्रकारे आपल्या देशात अजूनही रोजच्या रोज कितीतरी लोक विनाकारण मरत आहेत. भूत नसते आणि भूतबाधाही नसते. भूत खरे नसते. भूत म्हणजे निव्वळ भास असतो. म्हणून भूत या कल्पनेचा काही अर्थ नाही. माणूस मरण पावल्यानंतर मागे काही उरत नाही. ज्याला आपण माणसाचे माणूसपण म्हणतो ते सर्व मृत्यूबरोबर संपते. माणसाच्या सर्व भावजीवनांचा आधार त्याचे शरीर आणि मज्जातंतू आणि मेंदू आहे. हेच नाहीसे झाल्यावर मागे काय उरणार? दिवा विजला तर प्रकाश मागे कसा उरणार? आपण विजेरी म्हणजे बॅटरी वापरतो. तिचे सेल संपले की विजेरी बंद होते. त्याचप्रमाणे मानवी शरीराचे जीवनपण संपले की त्या शरीराचा काही उपयोग होत नाही. जीवनपण संपते म्हणून तर देह मरतो. हे जिवंतपण दुसऱ्या देहात गेले असे बोलण्यात काही अर्थ आहे का? सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मेलेला माणूस जिवंत माणसांना स्वप्नात दिसतो, पण स्वप्नात दिसणारा माणूस खरा नसतो. मग लोक मांत्रिकाकडे का जातात? आपल्या शरीराला रोग झाला तर आपण दवाखान्यात जातो आणि डॉक्टराकडून औषध घेतो. काही काळाने आपण बरे होतो. जसे शरीराचे तसेच मनाचे. खरे म्हणजे शरीर आणि मन अलग काढून दाखवता येत नाही बरं का. शरीरातच मन असते. शरीराशिवाय मन राहू शकत नाही. म्हणून मनाला जर काही रोग झाला, बाधा झाली, झपाटल्यासारखे झाले तर दवाखान्यातच गेले पाहिजे. हल्ली मनाच्या बहुतेक सगळ्या रोगावर चांगली औषधे मिळतात आणि रोग नाहीसा होऊन लोक ठणठणीत बरे होतात. प्रत्येक माणसाला भय वाटते, प्रत्येक माणसाला काळजी असते. कोणालाही हवे ते सर्व मिळत नाही. माणसे झुरत असतात, कुडत असतात, दुसऱ्याशी तुलना करून दुःखी होत असतात.
हेवा दावा, मत्सर, द्वेष करत असतात. यातून कोणाची सुटका नाही. म्हणून प्रत्येक माणसाला कमी अधिक प्रमाणामध्ये हे विकार होतातच. जसे शरीराला रोग होतात तसेच मनालाही रोग होतात. किंबहुना मनाचे रोग म्हणजे खरे तर शरीराचेच रोग असतात. मानसिक विकृतीमुळे रोग झाला की त्याला आपण मानसिक रोग म्हणतो. काहीजण काही दिवस आपले स्वतःचे नाव गाव विसरतात. काही माणसे अकारण रागावतात. साधारणपणे माणसे आपल्या मनाचा तोल सांभाळू शकतात, पण हा तोल गेला की वेड लागल्यासारखे होते. या सर्वावर इलाज आहेत. मांत्रिकाचा इलाज खरा नव्हे. मांत्रिकाला रोगाचे कारणही समजत नाही आणि इलाजही कळत नाही. गरीब बिचारे गावठी लोक अज्ञानामुळे मांत्रिकाकडे, देवऋषाकडे, महंताकडे जातात. त्यांना अनेक प्रकारे दान देतात, बळी देतात, खूप मोठा खर्च करतात, मारझोड वगैरे सहन करतात. खरे तर डॉक्टराकडे जाणे यातून कितीतरी सोपे आहे, सुखाचे आहे आणि स्वस्तही आहे. डॉक्टर खरे कारण शोधून काढतात, खरा इलाज करतात, माणसाला बरे करतात. डॉक्टरांच्या मदतीने आणि औषधांच्या व्यापाराने माणूस आपला हे सर्वांचेच म्हणणे ऐकायला फार बरे वाटते, परंतु यात मोठा धोका आहे. मानसिक शांतीचे हे सर्व वरवरचे आणि उथळ मार्ग आहेत. तसेच हे मार्ग दिशाभूल करणारे आहेत. या मार्गाने कोणतेही प्रश्न कधीच सुटत नाहीत. प्रश्न सुटल्याचा आभास मात्र निर्माण होतो. हे मार्ग म्हणजे पळवाटा आहेत. त्यामुळे मन दुबळे बनते. यासाठी मनाला योग्य प्रकारे गुंतवून ठेवणारे खरे मार्ग शोधले पाहिजेत. विद्याभ्यासात मन आणि बुद्धी लावणे, निरनिराळ्या खेळात रमणे, संगीत, नृत्य, नाट्य, चित्र इत्यादी कलात रस घेणे हा मनाला निरोगी राखण्याचा उत्तम मार्ग आहे. दुःख कोणाला चुकलेले नाही. काही ना काही दुःख प्रत्येकाला आहेच. जगायचे तर सुखे भोगावीत, त्याप्रमाणे दुःखालाही तोंड द्यावं लागतं. परंतु दुःखाचे स्वरूप सौम्य करता येते आणि दुःखाला तोंड देण्यासाठी माणसाला तयार करता येते. हे काम विज्ञानच करू शकते. माणसाला जुन्या गैरसमजुतीतून सुटण्याचा खरा मार्ग आता गवसला आहे. आता चुकीच्या मार्गावरून जाण्याचे कारण नाही. आपण फक्त विज्ञानाच्या मार्गाने जाऊया. धन्यवाद मित्रांनो.